ट्रम्प यांच्या एकतर्फी युद्धविराम घोषणेवरून टीकेची झोड उठते आहे. न्यूयॉर्क टाइम्सकडून ट्रम्प यांच्यावर टीका करण्यात आली आहे. ट्रम्प यांना शांततेच्या नोबेलची घाई झाल्याची टीका करण्यात आली आहे. भारताच्या भूमिकेचं न्यूयॉर्क टाइम्सकडून कौतुक करण्यात आलंय. ट्रम्प यांच्या एकतर्फी युद्धविराम घोषणेवरून अमेरिकेत टीकेची झोड उठली आहे. त्याचबरोबर दोन्ही देशांना विश्वासात न घेताच ट्रम्प यांची युद्धविरामाची घोषणा केल्यानं ट्रम्प यांना लक्ष्य करण्यात येत आहे. ट्रम्प यांना शांततेच्या नोबेलची घाई झाल्याचं दिसतंय, अशा मथळ्याखाली न्यूयॉर्क टाइम्सनं ट्रम्प यांना लक्ष्य केलंय. तसंच द्विपक्षीय पद्धतीनंच तोडगा काढण्यासाठी भारत नेहमीच आग्रही असल्याचं म्हणत न्यूयॉर्क टाइम्सनं भारताच्या भूमिकेचं कौतुक सुद्धा केलंय. तर आपण पाहतोय ट्रम्प यांच्या एकतर्फी युद्धविराम घोषणेवरून टीकेची झोड उठलेली आहे. न्यूयॉर्क टाइम्सकडून ट्रम्प यांच्यावर टीका करण्यात येते आहे. ट्रम्प यांना शांततेच्या नोबेलची घाई झाल्याची टीका करण्यात आली आहे. तर भारताच्या भूमिकेचं न्यूयॉर्क टाइम्सकडून कौतुक सुद्धा करण्यात आलेलं आहे. ट्रम्प यांनी एकतर्फी युद्धविरामाची घोषणा दिली आणि त्यानंतर अमेरिकेत आता टीकेची झोड उठली आहे. दोन्ही देशांना विश्वासात न घेताच ट्रम्प यांची युद्धविरामाची घोषणा, त्यामुळे आता ट्रम्प यांना लक्ष्य करण्यात येत आहे. ट्रम्प यांना शांततेच्या नोबेलची घाई झाल्याचं दिसतंय, अशा मथळ्याखाली न्यूयॉर्क टाइम्सनं ट्रम्प यांना लक्ष्य केलंय. तसंच द्विपक्षीय पद्धतीनंच तोडगा काढण्यासाठी भारत नेहमीच आग्रही असल्याचं म्हणत न्यूयॉर्क टाइम्सनं भारताच्या भूमिकेचं कौतुक सुद्धा केलेलं आहे. त्याचबरोबर भारत पाकमध्ये अमेरिकेनं मध्यस्थी केल्याचं मध्यस्थी केल्याचं चित्र काहीसं पाहायला मिळालं होतं आणि त्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांनी युद्धविरामाची घोषणा केली होती आणि त्यानंतर आता ट्रम्प यांच्या भूमिकेकडे, यांच्या या घोषणेवरून आता भारतात सुद्धा विरोधी पक्षाकडून टीका करण्यात येते. भारत आणि पाकमध्ये ट्रम्प यांनी ही घोषणा केल्यानं आता त्यांच्यावर टीकेची झोड उठते आहे.